काही दिवसांपासून शहरातील मोठ्या सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. त्यामागचं कारण आहे GST. GST तसं पाहिलं तर एक प्रकारचा कर, पण जेव्हापासून लागू झाला तेव्हापासून GST आणि सामान्य लोकांमध्ये याविषयी असणारा गोंधळ संपला नाही. कशावर किती आणि कसा GST लागतो हे समजायला किचकट वाटतं आणि यामुळेच गोंधळ उडतो. अलीकडे GST बाबत असाच गोंधळ उडाला तो हाऊसिंग सोसायट्यांच्या मेंटेनन्स बाबतीत. सोसायटी मीटिंगमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपवर मेंटेनन्सवर 18% GST लागणार अशा चर्चा व्हायला लागल्या. आता 18% GSTचा विषय केवळ मेंटेनन्स पुरताच नव्हता, तर UPIच्या ट्रान्झॅक्शनवरही 18% GST लागणार असंही बोललं जातंय. पण या चर्चा किती खऱ्या आहेत? सोसायटी मेंटेनन्सवर 18% GSTचा नियम काय आहे? हा नियम सरसकट सगळ्यांना लागू होतो का? तसंच UPIच्या ट्रान्झॅक्शनवर 18% GST लागणार का? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं विस्ताराने जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी मेंटेनन्सवरच्या GST बाबतचा नियम काय आहे आणि त्याबद्दल चर्चा नेमकी काय होतीये ते समजून घेऊयात. सोशल मीडियावर काही दिवसांपासून मेंटेनन्सवर 18% GST लागणार या विषयावरून लोक पॅनिक झाल्याचं दिसून आलं. तसंच मेंटेनन्सवर लागणाऱ्या GST बाबत वेगवेगळे गैरसमज पसरायला लागले. पण आता या सगळ्या गोंधळाच्या परिस्थितीवर Central Board of Indirect Taxes and कस्टमनं स्पष्टीकरण देऊन लोकांचा गैरसमज दूर केलाय. CBICनं सांगितलंय की सोसायट्यांच्या मेंटेनन्सवर GST आकारणं हा काही आता नवीन लागू झालेला नियम नाही. सोसायट्यांच्या मेंटेनन्सवर GST आकारण्याचा नियम हा 2019 पासूनच लागू आहे. पण अलीकडेच कर अधिकाऱ्यांनी सरकारचा हा नियम काटेकोरपणे पाळण्याचे प्रयत्न सुरू केले. त्यामुळं याबद्दल आता इतकी चर्चा आणि गोंधळ व्हायला सुरुवात झाली आहे. पण हा नियम नेमका आहे काय? तर हाऊसिंग सोसायटींमध्ये राहणाऱ्या लोकांना सोसायटीच्या मेंटेनन्ससाठी आणि वेलफेअरसाठी महिन्याला काही रक्कम रेसिडेंट वेलफेअर असोसिएशन म्हणजेच RWA कडे जमा करावी लागते. सोसायटीच्या आकारानुसार आणि सोसायटी कोणत्या ठिकाणी आहे त्यावर मेंटेनन्स वेगवेगळा असतो. पण सगळ्याच मेंटेनन्स देणाऱ्या लोकांना GST भरावा लागत नाही. 2019मध्ये CBICनं याबाबत प्रसिद्ध केलेल्या सर्क्युलरमध्ये कोणाकडून GST आकारला जावा याच्या दोन अटी सांगितल्यात. पहिली अट, जे लोक RWA कडे 7,500 रुपयांपेक्षा जास्त मेंटेनन्स देतात आणि दुसरी अट, ज्या सोसायट्यांचा टर्नओव्हर वर्षाला 20 लाखांपेक्षा जास्त आहे. काही राज्यांमध्ये ही मर्यादा 10 लाख इतकी आहे. जी सोसायटी या दोन्ही अटींमध्ये बसत असेल त्यांनाच मेंटेनन्सवर 18% GST भरावा लागतो. जर एखाद्या सोसायटीमधले लोक 7,500 रुपयांपेक्षा जास्त मेंटेनन्स भरतात पण सोसायटीचा वार्षिक टर्नओव्हर 20 लाखांपेक्षा कमी आहे तर त्यांना GST भरण्याची गरज नाही. या नियमामुळे छोट्या सोसायट्यांचा फायदा होतो. पण जर सोसायटी या दोन्ही अटी पूर्ण करत असेल तर त्या सोसायटीला GST अंतर्गत रजिस्ट्रेशन करावं लागतं. रजिस्ट्रेशन केल्यावर 7,500 पेक्षा जितके जास्त पैसे आहेत किंवा 20 लाखांपेक्षा जितके जास्त पैसे जास्त आहेत फक्त त्यावर GST लागत नाही, तर संपूर्ण रकमेवरच 18% GST भरावा लागतो. पण अनेक वेळा एकाच व्यक्तीचे एकाच सोसायटीत वेगवेगळे फ्लॅट असतात, तर अशा वेळी प्रत्येक फ्लॅट हा सेपरेटली ट्रीट केला जातो.
प्रत्येक फ्लॅटकडून वेगवेगळा मेंटेनन्स आकारला जातो. तर सोसायटी GST अंतर्गत रजिस्टर असेल आणि दोन्ही अटी पूर्ण करत असेल तर फ्लॅटच्या मालकालाही दोन फ्लॅटवर वेगवेगळा GST भरावा लागतो. पण अनेक सोसायट्या या दोन्ही अटी पूर्ण करत असून देखील GST अंतर्गत रजिस्ट्रेशन करत नाहीत, या नियमांचं पालन करत नाहीत. टॅक्स डिपार्टमेंटच्या हे लक्षात आल्यानंतर हा नियम कठोरपणे पाळण्यासाठी आता पावलं उचलली जात आहेत. टॅक्स डिपार्टमेंटच्या याच प्रयत्नामुळे लोकांमध्ये गोंधळ निर्माण झाला होता. तसंच हा नियम कडक केल्यामुळे अटी पूर्ण करणाऱ्या सोसायट्यांना GST अंतर्गत रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्यामुळं अशा सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या लोकांना आता मेंटेनन्सवरही GST भरावा लागणार आहे. आधीच टॅक्सवरून सरकारवर टीका केली जात असताना त्यात आता मेंटेनन्सवरही टॅक्सची भर पडल्यामुळं टीकांची धार वाढली आहे. हे झालं मेंटेनन्सवरच्या 18% GST बद्दल. पण UPI ट्रान्झॅक्शनवर सुद्धा 18% GST लागणार अशी चर्चा आहे. ते प्रकरण नक्की काय आहे तेही पाहूयात. तर UPI पेमेंटवर किंवा जे ट्रान्झॅक्शन 2000च्या वरचं असेल त्यावर 18% GST लागणार अशा काही बातम्या यायला लागल्या आणि त्यानंतर UPIवर GST लागणार हा विषय चर्चेत आला. या चर्चांमुळे रोज UPIचा वापर करणाऱ्या लोकांच्या भुवया उंचावल्यात, कारण एकीकडे सरकार हे डिजिटल इकॉनॉमी आणि कॅशलेस इकॉनॉमीचा प्रचार करते. अशात UPI पेमेंटवर GST लावला तर UPI वापरणाऱ्या लोकांची संख्या कमी होईल. NPCIच्या डेटानुसार मार्च महिन्यात UPIच्या इंटरफेसनं जवळपास 1800 कोटी ट्रान्झॅक्शन झाली. UPI वापरणाऱ्या लोकांचा आकडा आणि ट्रान्झॅक्शनचा आकडाही दिवसेंदिवस वाढतच चाललाय. पण जर यावर GST लावला गेला तर मोठ्या प्रमाणात हा आकडा कमी होऊ शकतो. कॅशलेस इकॉनॉमीच्या सरकारच्या धोरणावरही यामुळे प्रश्न उपस्थित होऊ शकतात. पण तरीही या चर्चा का होत आहेत? खरंच UPI पेमेंटवर GST लागू शकतो का? तर UPI पेमेंटवर GST लागण्याची चर्चा काही आजच चालू झाल्या नाहीत. मागच्या वर्षी 9 सप्टेंबरला GSTची बैठक झाली होती. या बैठकीत सरकारनं समितीपुढे एक प्रपोजल मांडलं होतं. पेमेंट ॲग्रिगेटरला 2000पेक्षा कमी किमतीच्या ट्रान्झॅक्शनमधून जे उत्पन्न मिळतं त्यावर 18% GST लावण्यात यावा असं हे प्रपोजल होतं. पेमेंट ॲग्रिगेटर म्हणजे काय? तर फोनपे, ॲमेझॉन पे, रेझर पे, पेपाल हे आपल्याला पेमेंटच्या सुविधा पुरवतात. अशा ॲप्सना 2000च्या वरच्या पेमेंटवर सरकारला GST द्यावा लागतो, पण त्या खालच्या पेमेंटवर मात्र GST भरावा लागत नाही. सरकारकडून या 2000 खालच्या पेमेंटवरही GST लावण्याचं हे प्रपोजल होतं, पण त्यावेळी ते GST काउन्सिलनं रद्द केलं होतं. अनेक राज्यांनीही याचा विरोध केला होता. यामागचं कारण म्हणजे सरकारनं जरी या कंपन्यांकडून GST आकारण्याचा निर्णय घेतला तरी या कंपन्या त्यांचं नुकसान करून हा कर भरणार नाहीत. कराचा भार हा शेवटी ग्राहकांवर म्हणजे सामान्य लोकांवरच पडेल. त्यानंतर आताही सरकारकडून अशाच प्रकारचं प्रपोजल मांडलं जाण्याची शक्यता आहे. सरकार जरी थेट सामान्य लोकांवर टॅक्स लावणार नसलं तरी कंपन्यांवर टॅक्स लावू शकतं, पण याचा परिणाम लोकांवरच होऊ शकतो. मागच्या वेळच्या प्रपोजलमध्ये हा कर केवळ पर्सन टू मर्चंट अशा व्यवहारांवर लागू करण्याची तरतूद होती. त्यामुळं जे लोक आपापसात पैसे ट्रान्सफर करत असतील तर त्यावर टॅक्स लावण्याची तरतूद नव्हती. सध्या तरी 2000पेक्षा जास्त रकमेच्या UPI ट्रान्झॅक्शनवर GST आकारला जात नाही, पण आता 1-2 महिन्यात पुन्हा GST काउन्सिलची मीटिंग होऊ शकते. यात मात्र सरकारकडून 2000च्या वरच्या सगळ्या UPI ट्रान्झॅक्शनवर 18% GST लागू करण्याचं प्रपोजल मांडलं जाईल असंही बोललं जात आहे. हाय व्हॅल्यू ट्रान्झॅक्शनवर कर लावून ते सरकारच्या नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकार हा निर्णय घेऊ शकतं. हाय व्हॅल्यू ट्रान्झॅक्शन नियंत्रणात आणले तर टॅक्स कलेक्शनमध्ये त्याचा फायदा होईल अशी सरकारची यामागची भूमिका असल्याचंही सांगण्यात येत आहे. पण अजून सरकारकडून अशा प्रकारच्या प्रपोजलबाबत कसलीच स्पष्टता देण्यात आली नाहीये. पण जर या चर्चा खऱ्या ठरल्या तर नक्कीच UPI वापरण्याची संख्या कमी होईल. सरकार UPI पेमेंटवर GST लावेल का आणि सरकारच्या सोसायटी मेंटेनन्सवर GST आकारण्याच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.